आमच्या गावचे, आमच्या दिंडीतले मृदंगाचार्य
मृदंगाचार्य क्षीरसागर महाराज,
क्षीरसागर महाराज आणि हे त्यांचे सहकारी मित्र वारकरी.
सहकारी मित्र वारकरी.
ते जेवत नाही सोमवारचं, काहीच खात नाही. त्यांनी पण पाळलाय, पाणी सगळं पित नाही, पण मृदुंग वाजवतात आणि चालतात दिंडीसोबत.
दिंडीसोबत चालतंय.
बोला काहीतरी, बोला बोला, चर्चा करा काहीतरी.
आता नागनाथ मंदिराचं मंदिरात अं, दिंडी विसावलेली आहे आता दुपारच्या जेवणाला.
हां.
आता जेवण झालंय, एक अर्ध्या तासात मार्गस्थ होणार आहे पंढरपूर रस्ते. वेळापूर इथून तीन चार किलोमीटर आहे.
हा, किती वर्ष झालं सोमवार धरताय?
दिंडी सोबत का?
सोमवार सोमवार
सोमवार चाळीस वर्ष झाले.
सोमवार धरताय.
सोमवार जर तो चाळीस वर्ष झाले.
पाणी पित नाही, काय नाही.
पाणी पितो, खातो, तसं नाही काय.
आता पाणी पित नाही म्हणलं खातो कशाला तिथं? पाणी पित नाही ना. हां, तुम्ही सोमवार धरता का नाही?
नाही तरी आता पोटभर पुऱ्या गुळवणी खाल्ली.
तुम्ही सोमवार नाही धरीत. सोमवार कोण कोण धरते मग?
सोमवार जातात लक्ष्मीबाई पुंडलिकराव ढूस यांचा जवळजवळ तीस वर्ष झाले सोमवार आहे.
तीस वर्ष. तुमचा परिचय काय यांचा? तुमचा दिंडीला यायचा परिचय काय झाला? हा, दिंडीला यायला कसं काय मार्ग सुचला तुम्हाला? दिंडीला यावं कसं काय लागलं तुम्हाला? कसं काय वाटलं दिंडीला जावा?
जा वाटलंय, ही वर्षातून एकदा वारी असती, आषाढी वारी.
हां,
वा- वा- वारी पायी करावा, संतांची भेटी होत्यात, वारकऱ्यांची भेटी होत्यात.
पण ही उपत्ती झाली कशी?
हा,
उपत्ती झाली कशी?
उत्पत्ती शं- शंकराचार्यापासून दिंडी चालू.
पण तुम्हाला कशी बुद्धी आली की वारीला जावा म्हणून?
उद्या आली गावातून पालखी आहे ना, आनंदाश्रम स्वामीजी गावातून पालखी आहे, येळपाण्या गावातून, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, तिथून पालखी निघती.
हां हां हां
संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा हा वांगदरीमधून निघतोय पंढरपूरकडे जाण्याला मार्गस्थ व्हायला.
हां,
बोला.
मार्ग व्हायला का? आता किती दिवसात पंढरपूरला जाणार?
अजून तीन दिवसात.
तीन दिवसात.
हा, बुधवारी संध्याकाळी जाणार.
आजचा मुक्काम कुठे आहे?
आजचा मुक्काम तोंडलं तोंडल्यात आहे, तोंडल्यात.
हा, तोंडल्यात आहे का?
हा,
कुठं मंदिरात आहे का कुठं रावटी?
हनुमान मंदिरात आहे.
हनुमान मंदिरात आहे का? तुमचा मुक्काम कुठे आहे? तोंडल्यातच आहे का?
बोंडले ते त्यांच्या पलीकडे नदीत
बोंडल्यात आहे का? शाळेमध्ये का?
शाळेत आहे, हा.
शाळेमध्ये का? मग पावसाचं कसं काय?
पावसाचं
कविता कविताला आणायला सांगितलं होतं.
निवारा आहे का?
मी इथं पाहुणे होती ना ह्या दिंडीत, म्हणून त्यांनी बोलावलं होतं मला बोला.
निवारा आहे, पांडुरंग सगळ्यांची सोय करतोय. मुंगीपासून तर फार मानवापर्यंत त्याची सोय केलेली आहे. बोला.
हा, सगळं सोडणार. मग तुम्हाला वारीचा कसं काय अनुभव? वारी केल्यावर काय फायदा काय?
वारे बेरे आनंद मिळतो.
आनंद मिळतो, करमून जात वारीत.
काहींना नफा होतो, काहींना तोटा होतोय.
नाही नाही, तोटा कसा होईल?
नाही, आमचा नफा होतो वारीत.
फायदाच होतोय ना वारे.
तोटा झालाय काहींचा. तोटा कसा झाला सांगू का? दिंडीच्या पुढे जातेत अज्ञान माणसं, पापाच्या कळप पळती पुढे. आणि काही ज्ञानी माणसं ती दिंडीसोबत राहतात, मग त्यांचा फायदा झाला आहे. काय माहिती माऊली तुम्हाला? चहा पाहिजे, चहा मिळेल का?
एवढा एवढा गोळा पुऱ्या खाल्ल्या.
मग कधी मिळेल चहा?
तुमचा चहा नाही का आम्हाला? है ना?
बरं आहे बरं आहे. आता आम्ही वेळापूरमध्ये आहे सध्या. वेळापूरला जाण्याचा मार्ग असो आहे, नागोठाणे या ठिकाणी आहे. इथे एक नागनाथाचं मंदिर आहे, नागठाण. जे लोक पूजा करतात, तिथाचे पुजारी टोपी घालून पूजा करतात. पुजारी वर बघा, ते पूजा करत आहेत. काही लोक दर्शन घेतात मंदिरात देवीचं. हां, नागनाथाचं दर्शन घेत आहेत. आणि अशा प्रकारे नागनाथ मंदिर आहे. काही वारकरी अजून पाया पडला आहेत. नागनाथ हे प्रसिद्ध
यापुढे गावचे बाळा प्रगतशील बागायतदार बाळासाहेब जन्मे.
बाळासाहेब जंबे हे पण दर्शन करायला आले आहेत. प्रगतशील बागायतदार आहेत. ते दरवर्षी पायवारी करतात, कारण त्यांचे पोरं म्हणतात की तुमचे जवळ पाय चालले तोवर तुम्ही पुण्याचं काम करा, वारीला चला, जात जावा. त्यांच्या पोरांची सहमती आहे, तुमची काळजी घ्या, आम्हाला थोडा आशीर्वाद आणा, प्रसाद आणा, असं त्यांच्या पोरांचं म्हणणं आहे.
Bajirao Deshmukh
आणि आता थोड्याच वेळात ते वेळापूरला मार्गस्थ होणार आहेत सगळे मंडळी. आणि आता आमची बी दिंडी निघालेली आहे, त्यामुळं आम्ही आता ठेवतोय. आणि आमच्या माऊली चालणार चाकणा बुकणा चाललेला आहे. म्हातारा होणार ना आता, सांगा की.
नाव भाजीत मीठ टाकता का?
खाली बसा. सांगा नाव, नाव सांगा तुमचं.
बबन काळे.
काय करता तुम्ही?
आचारी.
आचारी का? भाजी पुरी व्यवस्थित करता का?
हो, व्यवस्थित करतो.
हा,
हा, व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित करता का? भांडे बिंडे घासायला कोण असतं?
भांडी घासायला दुसरी.
दुसरे असते का? तुम्ही आचारी काम करता, मग सामान कोण देतं?
सामान दिंडीवाले देतात, अन्नदाते पंक्तीवाले.
अन्न जाते, पंक्तीवाले देतात ना. मग त्यांना व्यवस्थित तुम्ही बनवून देता का जेवण?
म्हणून व्यवस्थित घालतो त्यांना.
कारण मीठ मिरची सगळं.
हा, मीठ टाकतो मिरची.
का हो माऊली?
बसा, यांची घ्या मुलाखत.
हां
व्यापारी.
ए, तसं नाही म्हणा, आपल्याला करून घाल.
हां, सांगा सांगा, तुमचा परिचय द्या. तुम्ही काय करता दिंडीमध्ये? पताका कळशी काय घेता? सगळंच पाहता.
इथं पाहुणी आलती दिंडीत.
भजन, नाचून फुगडी म्हणता आहे का नाही? मला माहिती आहे नाचून फुगडी म्हणता. तुमचं नाव काय? हा, माझं नाव मीना बाजावी. ते ऐकायला इथलं इकडं इथं. मोठी सांगा की.
Correct correct.
जोरात नाव सांगा मला.
जोरात नाव सांगा.
मीना बाळासाहेब
हा, आता हे तुम्हाला उद्या पाहायला मिळेल युट्यूबला. कोणाच्या हे काय यांच्या हे ब- बबनच्या कोणाच्या Bajirao Deshmukh म्हणून चॅनल हे करायला सांगतात.
हा, Bajirao Deshmukh म्हणून चॅनल आहे ना, हे करायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि घंटी दाबायची. मग तुम्हाला जेवढे आपण व्हिडिओ सोडू तेवढे तुम्हाला दिसणार. अहो तुम्ही केलं तर, नाही केलं तर तुम्हाला नाही दिसणार. हां हां, यूट्यूबला दिसणार.
हा, ह्या बाबाच घ्या मुलाखत.
झालंय सगळं. जय हरी माऊली. चला पंढरपूर. एक वाजून बावन्न मिनिटं झाले आहेत आणि पंढरपूरच्या मार्गात आम्ही होणार आहेत. हे काका, मावशीला कुठे सोडलं आणि तिला वाढ सोडून तू इकडं आला निघून. काय ना का काका, माझी मावशी सोडून गेला तो. माझ्या मावशीला सोडत नाही तो, सांगून ठेवतोय मी. तिच्या बहिणीचा पोरगा आहे ना, बघा ना तुझ्याकडे. काका, माझ्या मावशीला सोडायचं नाही. माझ्या मावशीला सोडायचं, मी त्या बहिणीचा पोरगा आहे, बघा ना तू मग. काका, हा, त्या सख्या बहिणीचा पोरगा आहे, भेट नाही मी. कळलं काय?
काका तर मोबाईल चार्जिंग करायला लाईट गेली ना, बहीणचा पोरगा तरी काय करणार? लाईट असेल लावून असं कुठं दिवा.
पाहिजे कुणी मग?
काकांचा पण बहीणचा पोरगा समर्थ आहे ना.
मग दिलं चार्जिंग करून मला.
मावशीच्या बहीणचा पोरगा आहे. संध्याकाळी चार्जिंग करू काका, टेन्शन नका घेऊ. हो बोल बाकर, काय चाललंय? बाटलीने पाणी प्यायला आम्हाला बाटली बिटली आहे का नाही?
आहे आहे आहे.
द्या पाणी प्यायला बाटली मग.
पाणी.